मध्ये धंगेकर निवडून आले, त्यामुळं लोकसंपर्क असणारा, लोकांची सेवा करणारा असा उमेदवार महाविकास आघाडीकडून उभा राहावा अशी लोकांची अपेक्षा आहे.
ते पण राष्ट्रवादी काँग्रेसने म्हणजे आपल्या पुण्यातली जागा ही राष्ट्रवादी काँग्रेसने लढावी असं आपल्या कार्यकर्त्यांना देखील, म्हणजे तुमच्या कार्यकर्त्यांना देखील वाटत होतं, ते बोलूनही दाखवतात बऱ्यापैकी. असं काही होण्याची शक्यता आहे का, जरी काँग्रेसचा दावा असला तरी? कारण काँग्रेसमध्ये उमेदवारी होणं ज्या पद्धतीनं
असं आहे की निवडून येण्याची क्षमता असणारा उमेदवार असला पाहिजे, त्याला प्रायोरिटी असली पाहिजे. निवडून येण्याची क्षमता असताना पुण्यातलं गणित हे मध्ये धंगेकर निवडून आले, त्यामुळं लोकसंपर्क असणारा, लोकांची सेवा करणारा असा उमेदवार महाविकास आघाडीकडून उभा राहावा अशी लोकांची अपेक्षा आहे. आता या शहरात काँग्रेस पारंपरिक पद्धतीने पूर्वीपासून काँग्रेसकडे ही जागा आहे, त्यामुळं काँग्रेसनं या जागी लढावं असा आग्रह धरलेला आहे.
लढते.
पण उमेदवार योग्य त्यांनी देण्याच्या संबंधात त्या अंतर्गत चर्चा करतील आणि योग्य उमेदवार मिळेल अशी अपेक्षा आहे.
सर, कोल्हापुराच्या जागेचं शाहू महाराजांचं कन्फर्म आहे.
एक शेवटचा विषय, कोल्हेचा, अमोल कोल्हे तुमचे उमेदवार असतील, पण तिकडे उमेदवार मिळत नाहीये.